आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपल्याबरोबरच पुढची पिढी आरोग्यसंपन्न आणि दीर्घायुष्य बनवण्यासाठी सेंद्रिय शेतीचे भागीदार व्हा, असे आवाहन कणेरी मठचे सेंद्रिय शेतीचे प्रचारक तानाजी निकम यांनी केले. ते येळवडे, तालुका radhanagari येथे भोगावती नैसर्गिक सेंद्रिय शेतकरी उत्पादक गटाच्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये बोलत होते. अध्यक्षस्थानी गटाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील होते. निकम म्हणाले, आपली जमीन निकृष्ट होत आहे, तिचा पोत बिघडत आहे. प्रत्येक पीक हे कमी उत्पादित आणि रासायनिक खत आणि औषधाशिवाय निर्माण होत नाही. हे आपल्या आरोग्यासह भविष्यात निर्माण होणाऱ्या पिढीला घातक आहे. अनेक रोग आणि आजार रासायनिक अतिरेकामुळे होत आहेत. जमिनीचे आरोग्य बिघडल्यामुळे हा सगळा प्रपंच असून जमीन सुधारण्यासाठी आता सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीशिवाय पर्याय उरलेला नाही. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी नैसर्गिक पद्धतीने पिके घेण्याबाबत आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे. चांगले जाणकार लोक सेंद्रिय उत्पादित मालाला चांगला भाव देऊ शकतात. हे मार्केट आता शेतकऱ्यांनी पकडून ठेवले पाहिजे. कृषी पर्यवेक्षक महादेव जाधव यांनी गटशेती आणि सेंद्रिय शेतीबद्दल माहिती देऊन भविष्यात या शेतीशिवाय पर्याय नाही असे मत व्यक्त केले. प्रास्ताविक कृषी सहाय्यक सुनंदा आरडे यांनी केले. स्वागताध्यक्ष श्री पाटील यांनी केले. याप्रसंगी आत्माचे समन्वयक सुनील कांबळे, डॉक्टर संग्राम शिंदे, उपाध्यक्ष सातापा पाटील, नामदेव सरवळकर, बाळासाहेब पाटील, दिनकर पाटील, सागर धुंद्रे यांच्यासह येळवडे, rashiwade, कोदवडे, वाघवडे, मोहोडे येथील शेतकरी उपस्थित होते. सचिव पांडुरंग कांचनकर यांनी आभार मानले. RK news प्रतिनिधी, येळवडे.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.